पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून सेवानिवृत्त शिक्षक कारभारी गायकवाड यांनी सदुसष्ट गरीब होतकरू गरजू वंचित मुलामुलींना शालेय साहित्याचे वाटप केले. गेल्या चार वर्षांपासून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात येते. परिसरामध्ये वृक्षारोपण करणे असो किंवा गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करणे असो, हे सर्व उपक्रम सामाजिक भावनेतून राबविण्यात येत असल्याची माहिती कारभारी गायकवाड यांनी दिली आहे. या कार्यक्रमासाठी माजी शिक्षणाधिकारी पांडुरंग मगर, माजी सैनिक दलातील अधिकारी शिवाजीराव पालवे, शिवाजीराव गर्जे, सैनिक दलातील संभाजी आव्हाड, क्रीडा शिक्षक छबुराव ठोकळ, वनक्षेत्रातील सेवानिवृत्त अधिकारी साहेबराव गायकवाड, पाटबंधारे विभागाचे अधिकारी मुलुखराज गायकवाड, सेना दलाचे सेवानिवृत्त अधिकारी डावरे साहेब, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सिंधुताई गायकवाड, सेवानिवृत्त बँकेचे अधिकारी कुंडलिक जाधव, मुख्याध्यापिका क्षेत्रे मॅडम, चैतन्य ॲग्रोवनचे प्रमुख अमोल गायकवाड, वनवे साहेब आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल पालवे, सरिता गायकवाड आणि कारभारी गायकवाड, थोरात साहेब, किशोर आव्हाड यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी वाल्मिकी संगीत साधना विद्यालयाचे प्रमुख मगर सर यांचे सहकार्य लाभले. यावेळी गायकवाड मॅडम, थोरात ताई, शिंदेताई, पालवेताई, मेधाताई जाधव, ताई माने यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त अनाथ, निराधार, गरीब, गरजू, निराश्रित अशा मुलांना वह्या वाटप आणि शैक्षणिक साहित्य, कंपास, पेन वगैरे असं वाटप करण्याचं काम आज जवळजवळ सत सत्तावन्न मुलांना दिलेले आहे. त्या दृष्टीनं हा एक उपक्रम आम्ही मी स्वतः शेवगावला असताना त्याही ठिकाणी राबवला. त्यानंतर नगर या ठिकाणी चार वर्षापासून राबवत आहे. त्याच्या पाठीमागचा उद्देश एकच की आम्ही दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याच्या बली बलिप्रतिपदेला गरीब मुलांना मिठाई आणि कपडे वाटप करत असतो. आता याच्या पाठीमागे कोणाकडूनही आर्थिक मदत मिळवण्याचा उद्देश नसतो किंवा मिळवत नाही, परंतु काही जी मित्रमंडळ आहेत ती स्वतःहून या ठिकाणी कोणी वह्या आणून दिल्यात आजच्या मितीला, कोणी आर्थिक मदत केली, असे जवळजवळ आम्ही पंधरा ते सोळा हजार रुपयाचे शैक्षणिक साहित्य आणि वह्या आणून गरीब मुलांना वाटलेल्या आहेत. फक्त त्यामधील उद्देश महत्त्वाचा म्हणजे मी स्वतः एक गरीब कुटुंबातून जन्माला आलेलो आहे. माझी आर्थिक परिस्थिती म्हणजे आजच्या मितीला सांगणं म्हणजे अतिशयोक्ती होईल. आम्हाला अकरावीपर्यंत पायामध्ये चप्पल नव्हती, पॅन्टींना म्हणजेच आम्हाला ज्यावेळेस गणवेश असायचा त्याला थिगळा असायचे आणि तीच जाणीव मी आजपर्यंत जपवलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आता आज मला पेन्शन वगैरे मिळते आणि मी याच्या पाठीमागे एक आव्हान करील की जी काही सेवानिवृत्त मित्रमंडळ असतील यांनी अशा उपक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे. त्याशिवाय आम्ही या परिसरामध्ये एकशे पासष्ट झाडं लावली आणि ती जिवंत ठेवली. शेजारीच एकशे पा आपला पंचावन्न झाडं दिलेली आहेत. थोड्या वेळाने त्याही झाडांचं उद्घाटन करणार आहोत.